स्वर्गीय कैलासवासी लक्ष्मण तात्या सोनू चौधरी यांच्या स्मरणार्थ सुभाष नगरात श्री सर्वेश्वर महादेव मंदिर येथे भव्य दिव्य संगीतमय श्रीराम कथा समारोप, भव्य भंडारा, महाप्रसाद वाटप. याबाबत अधिक वृत्त असे की स्वर्गीय कैलासवासी लक्ष्मण तात्या सोनू चौधरी यांच्या स्मरणार्थ भव्य संगीतमय श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री सर्वेश्वर महादेव मंदिर, श्री संत सावता माडीवाडी, पोलीस चौकी, जुने धुळे या ठिकाणी भव्य दिव्य संगीतमय श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने आज भव्य भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर प्रसंगी दिनांक तेरा ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट या कालावधीत अतिशय भक्तिमय वातावरणात धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी या ठिकाणी कथावाचक मथुरावासी आचार्य उमेशानंदजी महाराज यांच्या मधुर वाणीतून श्रीराम कथेचा या ठिकाणी समापन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य कलश यात्रा काढण्यात आली. तदनंतर तेरा ते एकवीस ऑगस्ट या दरम्यान दररोज सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ वाजेपर्यंत अतिशय भक्तिमय वातावरणात श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा दरम्यान पूर्ण आहुती कार्यक्रम पार पडला. तदनंतर भव्य भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रोप्रायटर धनदाई मंडप डेकोरेटर्सचे अनिल माडी, सामाजिक कार्यकर्ते सनी लक्ष्मण भाऊ चौधरी यांनी माजी महापौर चंदूबापू सोनार, नगरसेवक देवदादा सोनार, भूषण सोनार यांच्या मार्गदर्शनात सदर या रामकथेचं आयोजन करण्यात आले होते. यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसादाचा लाभ भाविक भक्त धुळेकर नागरिकांनी घेतला.
जय श्रीराम. आज अ, माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ, लक्ष्मण सोनूजी चौधरी यांच्या स्मरणार्थ तेरा ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट संगीतमय रामायण कथेचा कार्यक्रम आमच्या सर्वेश्वर महादेव मित्रमंडळाने आयोजित केला होता. श्री मथुरावासी उन्मेषानंदजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून हा क- हा कार्यक्रम करण्यात आला आहे. तसेच आज एकवीस तारखेला महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय श्रीराम.